नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल. अकोला येथील मलकापूर परिसरात युवकावर धारदार शस्त्राने हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. ते गौतम नगर येथील पस्तीस वर्षीय रहिवासी आदित्य इंगळे मलकापूर येथील आरो प्लांटवर काम करतो. सकाळी नित्यनियमाने कामावर जात असताना तीन ते चार लोकांनी आदित्यला घेराव घालून त्यांच्यावर पाईप व धारदार शस्त्रांनी वार करून हल्लेखोरांनी तेथून पळ काढला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आदित्यला तेथील स्थानिक नागरिकांनी सामान्य रुग्णालय येथे दाखल केले. आदित्य याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी यांनी दिली. सदर हल्ला पूर्व वैमनस्यातून घडले असल्याची चर्चा परिसरातून सुरू होती. घटनेची माहिती खदान पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून फरार हल्लेखोरांचा तपास सुरू केला आहे. महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल संपादक श्री विजय रमेश कुचे. महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनलच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा नेहमी अपडेट. जाहिराती व बातम्यांसाठी संपर्क संपादक Vijay Ramesh Kuche, nine eight five zero two nine nine six nine.